हॅलो नमस्कार, मी वृषाली Vlogwali चॅनलमध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत करते. तर आज आहे श्रावण सोमवार, तर मी उठून आंघोळ वगैरे करून रेडी झाली आहे आणि आम्ही खाली आमच्या बिल्डिंगच्या मंदिरात जाऊन पाया पण पडलो आहे. आणि जाताना आम्ही वरून बघितलं तर पाऊस होता, पण असा एवढा अंदाज लागला की असा धोधो असेल. तरी जेव्हा मी जात होतो तरी आम्ही थोडंफार भिजलो, पाऊस कमी होता. तसं आमचं सगळं झालं आणि आम्ही निघायला लागलो, धो धो पाऊस चालू आणि येईपर्यंत आम्ही कम्प्लिटली पूर्ण मग आम्ही भिजून पण गेली आहे. आणि ठीक आहे, आता श्रावण चालू झालं की पाऊस चालतो, आता काय गणपती पण येतात तर चालूच आहे. आणि पाऊस खूप जोरात पडतो इथे, काय माहिती एवढा का पडतो आहे. तर सगळं आवरलं पण आहे माझं, आता मी निघणारच आहे. माझं पूर्ण डोकं पण ओलं झालं आहे, पण आता तो टाईम नाही मी ओपन करून सुकवत बसू, त्याच्यामुळे आता मी थोडासा चहा पिणार आणि मी निघणार आहे, कारण उशीर झाला आहे, ऑफिसला जायचं आहे. चला हाय, मी सकाळी स्टार्ट केलं, मग मी ऑफिसला गेले. ऑफिसला जात होते तेव्हा मला असा दात दुखायला लागला. आता हे दोन्ही दातं दुखत आहेत, ठीक आहे, माझं लक्षच लागत नाही की बाबा दुखतंय दुखतंय. त्यात मला पिरियड्स आले, मग मला अजूनच पोट पण दुखतंय. मग कसं बसं ऑफिसमध्ये पोहोचले, काम केलं, मी घरी आले. ठीक आहे, मला जिम स्किप नव्हती करायची आज. मी घरी आले आणि तशीच म्हणजे का असं एकदम थकायला झालं की आपण ट्रेनमध्ये पण उभं राहून येतोय वगैरे, मला हातात फोन नाही धरता येते. ठीक आहे, तर असं की म्हणजे मी ट्रेनमध्ये पण उभी होते, त्या ट्रेन लेट होती, गर्दी वगैरे पण होती. उतरले मी, घरी आले, मी अशी बॅग ठेवली एका साईडला आणि अशीच बेडवर असं 5 मिनटं म्हटलं डोळे बंद करून हे झाले, मला उठूच वाटत नाही. मी अलार्म लावला होता 15-20 मिनिटानंतरचा की मी उठून फ्रेश होऊन जिमला जाईल, उठूच वाटत नाही आहे. मग मी बघा चेंज पण नाही केलं. आता 7:30 वाजलेत, ह्या टायमिंगला मी जिममध्ये असते, माझं वर्कआउट चालू असतं की ताकदच म्हणजे. आणि तेव्हा तर माझं डोकं पण दुखायला लागलेलं, म्हणजे दात दुखत आहेत, पोट दुखतंय, डोकं दुखतंय, सगळं एकत्र होतंय. आणि आता पण म्हटलं आता रात्रीच्या वेळी झोपणं पण बरोबर नाही, माझा आवाज पण चेंज झाला आहे, त्याच्यामुळे म्हटलं आता थोडंसं उठते, फ्रेश होते आणि आज जिम नाही तर दुसरं काहीतरी करूयात, काहीतरी केलं पाहिजे, बघूयात. पण असं अंग पण गरम लागतंय, काय मला असं त्रास नाही होत, काय माहिती. तर मी सध्या आता उठते, कारण मला कपडे वगैरे पण धुवायला टाकायचे आहेत आणि मी चेंज करून घेते. थोडंसं मला जरा फ्रेश तर वाटणार नाही, पण करते तरी पण. तर चला, मी फ्रेश झाले, फ्रेश पण नाही झाले, मी फक्त चेंज करून घेतलं आणि मी आता जेवतीये. दाखवते मी काय जेवतीये. शेवग्याची शेंग, भाकर आणि मेथीची भाजी आहे. आणि आज सोमवार असल्यामुळे उपवास पण होता. तर 8:30 वाजता मी या टाईमला जिममध्ये असते. आता मी घरी आहे आणि मी जेवण करून घेते. मग थोडंसं जर आपल्याला बरं वाटेल, भाकर वगैरे खाल्ली की एनर्जी येईल. पण थोडासा असा ताप पण आला आहे, काय माहिती. असं आपण ताजेतवान असलो किंवा आपल्याला काही आजार नसेल किंवा रेग्युलर लाईफमध्ये ना आपण खूप वेगळे ग्लो करतो, पण असं काहीतरी झालं तर तुम्ही कम्प्लिटली डाऊन होऊन जाता. सो आता चला जेवून घेऊया गाईज. तर मी जेवण वगैरे केल्यानंतर थोडा वेळ काय केलं, हां मी थोडा वेळ असंच टाइमपास केला, थोडा वेळ आराम केला. आता जरा थोडं मला बरं वाटतंय, पण मगाशी एकदमच फिरल्यासारखं झालेलं, ताप वगैरे आला होता. मग मी आता दूध वगैरे पण पिलं. थोडंसं स्किन केअर एवढं काही नाही केलं, फक्त फेस वॉश केलं, मॉइश्चरायझर लावलं. आता थोडं बरं वाटतं. मी आता तूप लावणार आहे, कारण की खूपच ड्राय झालेत लिप्स. कारण ना मी ते लिपस्टिक वापरत नाही, लिप बाम वापरते, तो पण ऑफिसमध्ये एकदा लावला तर तेवढंच. असं सारखं सारखं मला सवय नाही आहे की वॉशरूमला जाते लिप बाम घेऊन जा वगैरे, मी एवढं नाही करत बसत, जेवढं असेल तेवढंच. आणि अजून काय, हां आजचा दिवस असा खूप हेक्टिक गेला सकाळपासूनच, पण ठीक आहे, हॅपन्स. खूप टायरिंग होता की म्हणजे नाही का एवढं नाही होत, पण थोडंफार.
कुठे का मम्मी? मम्मी, एक पेन नाहीये.
आज मला असं प्रॉपरली कवर पण नाही करता आलं खूप साऱ्या गोष्टी, कारण मी जिमला गेले नाही. जिमला जाणं हा खूप मोठा पार्ट असतो ना, की जातीये मी, आज हे केलं, आज क्रॉसफिटचं सेशन माझं मिस झालं. पण ठीक आहे, कधी कधी तुम्हाला स्वतःची काळजी घेणं फार इम्पॉर्टंट असतं, की थोडी रेस्ट करणं फार इम्पॉर्टंट असतं. आत्ता मी एवढी ठणठणीत मला वाटते कारण मी मगाशी रेस्ट केली आहे, म्हणजे अराउंड किती 1.5-2 तास मी झोपले होते, तर आता थोडंसं बरं वाटतं आहे. तुम्हाला बॅकग्राऊंडला आवाज येत असेल तर प्लीज इग्नोर करा, काही लोक मुद्दाम त्रास द्यायला करतात, सो इग्नोर. मला गणपती पण बुक करायचा आहे, तर आता ते पण बघू की कधी करता येतोय.
माझा भाऊ तर बिल्डिंगच्या गणपतीच्याच मागे आहे, वर्गणी गोळा करणं वगैरे तेच सगळं चालू आहे त्याचं. तर ते थोडंफार झालं तर मे बी आम्ही या वीकेंडला वगैरे जाऊन थोडेफार बघूयात की काय काय मूर्ती आहेत. आमची ना लास्ट टू लास्ट इयरची जी मूर्ती होती ना ती खूप सुंदर होती, मला ती फार आवडते, आत्ता पण मला ती फार आवडते. लास्ट इयर दगडूशेठ होता, तर आता यावर्षी बघू काय करता येतं ते. पण म्हणजे बोलतात ना गणपती असेल तर फार एक्साइटिंग राहतो आपण, असं आनंदी माहोल असतो वगैरे. तर बघूयात. आज मंडे आहे आणि मला मंडेलाच असं वाटतंय की हा वीक कधी संपेल. अजून 4 दिवस आहेत. आणि परत उद्या उठा, ट्रॅव्हलिंग करा, जावा, काम करा, परत या, जिमला जा, यातच पटकन निघून जातं. मला मगाशी दोन्ही दात दुखत होता, आता हा दात दुखतोय. आता मी त्याच्यामध्ये लवंग वगैरे ठेवते, म्हणजे मला उद्या त्रास होणार नाही. तर बघूयात. आणि गोळ्या वगैरे मी ना उद्या वगैरे घेईनच, की मला जरा बरंच वाटेल त्याने. तर आजच्या ब्लॉगसाठी एवढंच. जर तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल तर नक्की लाईक, कमेंट, शेअर करा.